बरोबर त्यांचे तुमच्याकडे जवळजवळ कोटे दीड कोटी रुपये मला मला भेटणार होते त्यांनी ते बोलले मला त्यांनी भेटायचंय बोलले पण मी नाही गेले मला काय गरज पडली बाबा एखादी चाळीस लाख नाही तिला बोलले ना मी तिला काय बोलले तुम्ही त्या काय म्हणल्या तुम्ही कंपनीत काही काढा फक्त तू आम्ही कशासाठी आलो हे जे इथे पोरी आहेत काही त्रास होता आम्ही फक्त या उच्चिता आलो त्या मला एक शब्द आणि ते जाताना पण बोलल्या का बाबा तू बायको कुठून करून आणली ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका